चला आज आपण उडीद वडे बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर आपण आता बनवूया. उद्या उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ ना दोन ते तीन तास आहे ना चांगली भिजवून घ्यायची. एकदम छान भिजली गेली पाहिजे. हे पहा, डाळ माझी चांगली भिजून झालेली आहे आता तीन तास. धुवून चांगली आता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. चांगली धुवून घ्यायची डाळ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी डाळ टाकूया वाटण्यासाठी, हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि चांगलं मिक्सरला आता वाटून घेऊया. हे पहा, अशा प अशा प्रकारे छान वाटलं गेले. आता हे आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. असे छान वाटून घ्यायचं, जास्त पातळही नाही जास्त घट्ट पण नाही झालेलं. मिश्रण एकदम छान झालं की वडे पण खूप छान होतात. आतून मऊ आणि वरून चांगले असे कुरकुरीत होतात. दोन ते तीन मिनिट आहे ना चांगलं आहे ना हे मिश्रण आहे ना आपलं पीठ आपण केलेलं ते चांगलं असं एका साईडने हलवून घ्यायचं. यामुळे आपले वडे ना चांगले खुसखुशीत होतात. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. या पद्धतीने चांगलं हलवून घ्यायचं पीठ दोन ते तीन मिनिट. चांगलं आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. आता इथे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तुम्ही पण एकदा हे वडे नक्की करून पहा, लहान मुले पण खूप आवडीने खातात. इकडे सांबर पण आपला रेडी झालेला आहे. खूप छान असा सांबर झालेला आहे आपला. वड्यांबरोबर सांबर आणि चटणी पण केलेली आहे. पुदिना, कोथिंबीर, डाळ, हिरवी मिरची अशी कोथिंबीरीची चटणी केलेली आहे आपण. चला आपण वडे तयार करायला घेऊया आता. आपलं पीठ रेडी झालेलं आहे छान. तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. चला आता आपण वडे काढूया. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मग त्याच्यावर वड्याचं पीठ घ्यायचं आणि मग अलगद आपण तेलात वडे सोडायचे. हे पहा, खूप छान आपले वडे झालेले आहेत. हे पहा, आपली नाश्ता झालेला आहे रेडी. Good morning.